तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
कमिशनर संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्याचे लेखी पत्र दिल्यानंतरच सफाई कामगारांचे आंदोलन मागे. जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी पालिकेतील सफाई कामगारांनी सलग तिसऱ्या दिवशी काम बंद आंदोलन केलं होतं. पालिका आयुक्त डी एस हरदी यांनी कामगारांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्याचं लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेतले आहे. आंदोलनामुळे शहरातील स्वच्छता, कचरा उठावावर परिणाम झाला होता. सफाई कामगारांना जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची बदली करावी किंवा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी पालिकेतील कामगार संघटनेच्या सदस्यांनी केली होती. त्यासाठी कामगारांनी पालिकेसमोर मंडप उभारून ठाण मांडून आंदोलन केलं होतं. विविध सामाजिक संघटनांनी आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला. पालिकेतील पर्यावरण अभियंते चंद्रकांत गुड्डन्नावर व अधिकारी विनायक जाधव यांनी जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे कामगारांचे म्हणणे आहे. अखेर तिसऱ्या दिवशी सफाई कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला यश आलं. कमिशनर हरदी यांनी तिसऱ्या दिवशी म्हणजे काल शुक्रवारी संबंधित अधिकाऱ्यांची बदली करण्याचं लेखी पत्र दिल्यानंतर सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी, सदस्य नगरपालिका आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी निपाणी शहर व ग्रामीण भागातील संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कर्नाटक राज्य पौर नगर संघ के, कर्नाटक राज्य पौर नगर संघ के, कर्नाटक राज्य पौर नगर संघ के डॉक्टर.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.